आदरणीय पक्षप्रमुख चालू करू आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांच्या आदेशानुसार माझा देश माझा कुंकू हा आंदोलन आम्ही आज इथं केलेला आहे देशातील जी परिस्थिती आहे पुढे भाषत चाललेली आहे महिलांचं जे महिलावर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे पहलगाम हल्ल्यानंतर एक अपेक्षा होती की काहीतरी एक चित्र बदलेल देशाचं पण ते न बदलता आजच्या घडीला चित्र अजून विचित्र झालेलं पहलगाम हल्ल्यानंतर ज्या आमच्या महिला भगिनी विधवा झालं तिथे अनेकांचे पती मारले गेले आणि अशा हल् हल्ल्यानंतर एक देखाव हो म्हणून एअर स्ट्राईक केलं एअर स्ट्राईक केल्यानंतर त्यांनी अचानक तो हल्ला का थांबवला जर त्यांना देशभक्तीचे होत तो हल्ला त्यांनी कंटिन्यू करून पाकिस्तानला पूर्ण समोर नष्ट करायचं होतं अमेरिकेच्या आदेशावरून जर तुम्ही चालत असाल तर तुम्ही पंतप्रधान पंतप्रधान कशाचे आणि आजच्या घडीला एवढं मोठ जे आपल्या पलगाम हल्ल्यानंतर आपल्या सगळ्यांचे अजूनही जखमा भरलेले नाहीत आणि त्यानंतर आज चौदा तारखेला पाकिस्तान सोबत तुम्ही क्रिकेट मॅच ठेवता कशाला अरे ज्या लोकांचे आपल्याला तोंड पाहायचं नाही त्यांच्यासोबत क्रिकेट मॅच ठेवून तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करता तुमचं म्हणजे झालेली तुम्ही जे चुका करत आहे त्याच्यावर बांढून टाकायचा हे एक निष्फळ प्रयत्न आहे खरं म्हटलं तर या क्रिकेटवर तुम्ही बहिष्कार टाकायला पाहिजे होत पण ते न करता आज एक क्रिकेट सगळ्यांचं म्हणजे आवडीचं हे आहे म्हणून ते एक मने मनोरंजन म्हणून तुम्ही तिथं हे दाखवता हे टोटल पूर्णपणे ता, चुकीचं आहे आणि ज्या ज्या पंतप्रधान पंतप्रधान त्यांना जर महिलांच होणाऱ्या अत्याचाराकडे त्यांना जर काही वाटत नसेल मग त्यातल्या पंतप्रधानांना आम्ही हे कोणकोणत पॅकेट आम्ही त्यांना पाठवित हो, आहोत आणि आजच्या घडीला इथे पहलगाम हल्ला असो की मणिपूरच्या अत्याचार असो हे पूर्ण जगाने पाहिलेला आहे रस्त्यावर महिलांना निवस्त्र करून जे बलात्कार झालेले आहे त्या वर सुद्धा मलम लावायला आजच्या घडीला मणिपूरला गेले काय दाखवायचंय त्यावेळेस कुठं गेले होते पंतप्रधान मणिपूर्ण पूर्णपणे लढत असताना पंतप्रधान तिथं गेले नाही आणि आजच्या घडीला जाता अरे हे किती शर्माची बाब आहे आणि म्हणून आम्ही हे कुंकूचं पॅकेट आम्ही त्यांच्या कार्यालय मध्ये पाठवत आहे असं बसा म्हणा या मोदी